खडकीचे राजू देवरे हे आपल्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. मी साहेबांना विनंती करतो की त्या राजू देवरे यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश करून द्यावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी.
या आजच्या दोन हजार चोवीसच्या या निवडणूक प्रसंगी खर तर नांदगावकरांना प्रश्न पडला असेल, आठ दिवसापूर्वी काय आणि आठ दिवस आठ दिवसानंतर काय. पण असो, माझ्या घरामध्ये मी पुन्हा परतून आलो याचा मला आनंद आहे. आणि ज्या आपलं घरातलं भांडण तुम्ही नांदगावच्या पंचांसमोर आम्ही थोडंफार मांडलं होतं, पण पितृतुल्याच्या छायेत आल्यानंतर तो काही राग विसरला, त्यांनी तो राग घालवला, म्हणून पुन्हा या नांदगावमध्येच येऊन आपलं घरचं भांडण हे मिटलेलं आहे. आणि थोडेसे रुसवे फुगवे काय असेल, ज्याने ज्यांना काढता येतं त्याचं नाव Dadaji Bhuse आहे. मग कोणी म्हणेल भांडण केलंच का? पण काय असतं, जेव्हा लेकरू रडत नाही ना तत्पर्यंत बापालाही कळत नाही, नाही कळत. जोपर्यंत रडत नाही तत्पर्यंत बापाला वाटतं की नाही नाही हे समाधानी आहे. मग जेव्हा थोडंफार रडलं का मग त्याला आपली गाऱ्हाणी करतात, आणि गाऱ्हाणी करल्यानंतर अश्रू पुसवून त्याला अश्रू पुन्हा येणार नाही याची काळजी जो घेतो याचं नाव दादासाहेब. maharashtra राज्याचा आराध्य दैवत राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज, maharashtra चे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि maharashtra तील सर्व समाज सुधारक क्रांतिकारकांना मानाचं वंदन करून मी माझे विचार मांडायला इथं उभा. दोन हजार चोवीस ची जी काही निवडणूक आहे, maharashtra त झालं काय, घडलं काय, काय झालं त्याच्याशी आपल्याला आता काही देणं घेणं नाही. ज्या उलथापालथ झाल्या असतील नसतील त्याच्यात काही देणं घेणं नाही. पण या उलथापालथीमध्ये मालेगाव बाईला जो काही तरुण नेता नेता असेल त्या नेत्याचं नाव आहे Dadaji Bhuse साहेब.
आज मी विचार केला, अनेक विकासात्मक ध्वनिलिपी सर्व पाहिल्या, काय असेल झालं असेल, थोडंफार उन्हा धुणं इकडं तिकडं होत असतं. मला सांगा, कुटुंबात एकाला कमी एकाला जास्त होत असतं, पण असं जिथे न्याय होतो थोडाफार अन्याय होणार आणि नंतर तो अन्याय झाला तो न्याय होणारच, याला विकास म्हणतात. सगळं काही अलबेल आहे, हे अलबेल असताना ही अलबेल परिस्थिती आपल्याला जशीच्या तशी टिकवून ठेवायची असेल तर येणारा पुढचा जर उपमुख्यमंत्री आपल्याला पाहायचा असेल तर भुसे साहेबांना आपल्याला पाहिजे. कारण कारण या maharashtra मध्ये यापूर्वी काय झालं काय नाही, अनेक कोणी गेले असतील काय झाले असेल ते ते विचार करण्यापेक्षा, कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा एक असं नेतृत्व आज उभं राहिलेलं आहे की हे नेतृत्व माननीय शिंदे साहेबांनंतर जर कोणा नेता म्हणून नाव कोणाचं घेतलं जात असेल तर हे दादासाहेब भुसे साहेब. त्यामुळे विधानसभा असो, विधान परिषद असो, कुठेही काही असेल, अडचणीचा हा मालेगाव तालुका ज्या विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे पोहोचलेला आहे, हा विकास थांब थांबवायचा नसेल तर आपल्या सरकारने जे काही निराश झालेले असतील, काही कोणाचं जर झालं असेल तर त्यांचं सर्वच काही कारण ज्यांनी मंजूर करून घेतलं आणि येत्या भविष्यात पुढच्या पाच वर्षामध्ये तो थांबलेला विकास हा नक्की होणार, हे तुमच्या सरकारनं आपण जनता जनार्दन हीच खरी ईश्वर सेवा ज्याला मानली असेल त्याचं नाव आहे दादासाहेब भुसे. कारण एका नेत्यामध्ये गुण असले पाहिजे. कुटुंबातलं कोणी आरे केलं कार्य केलं त्याला कार्य करून म्हणून उत्तर साहेबांना कधीच दिलं नाही. साहेबांना त्याला गोंधारलं, रांधारलं, मायेने जवळ केलं आणि मायेने जवळ करून आज मी ज्या व्यासपीठावर उभा आहे नांदगावच्या, त्याची करामत म्हणजे जी शाबासकीची थाप आणि माझा राग व्यक्त झाला, माझा विषयी काही असेल समज गैरसमज साहेबांनी दूर करून घेतला आणि सांगितलं, राजू एक झालं नसेल पण मालेगाव तालुक्याच्या सोबत तुमच्या सर्व आंध्रापणाचा याच्यातला विकास केला जाईल. मालेगावातला कोणताही अपंग माणूस हा गैरसन्मानाव्यतिरिक्त राहणार नाही, कारण माझ्याकडे कारभार फक्त जास्त आहे. हा कारभार पाहत असताना काहीतरी उन्हत होणं राहिलं असेल म्हणून पण तू तो राग एक बाजूला सोड. आणि मग मीही सोडलं की एवढा मोठा माणूस आपल्याला सहज क्षमतेने एवढं काही करतोय. आणि मग कारण ज्याच्याकडे विकास करायची जी ध्यानात आहे तोच कार्यकर्त्याला समजावू शकतो, नाही तर सांगितलं असतं तर हाट वय जायचं ना वाचून काय आणि पर्याय, असं नाही सांगितलं. पुन्हा शेवट जाता जाता शेवटचं सांगतो, ज्याला मायेची कुंकळ घालता येते, ज्याला कुटुंबातलं फूट पडू नये असं कुटुंब आपलं अबाधित राहावं असं नाव जर असेल तर ते दादासाहेब भुसे आहे. आणि या दादासाहेब भुसे यांची निवडणूक निशाणी धनुष्यबाण या निशाणी समोरचं बटन दाबून सन्माननीय दादासाहेबांना पुन्हा आपण उपमुख्यमंत्री आपल्याला बघायचं आहे एवढीच अपेक्षा व्यक्त करूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.